नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे L I C colony Baldwa नगरमध्ये मेन रोडपासून एक ते दीड किलोमीटर डिस्टन्सवरती आपल्याकडे अ, स्वप्नपूर्ती अपार्टमेंट आहे. स्वप्नपूर्ती अपार्टमेंटपासून अगदी बाजूलाच दोन रोडचं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. साईज आठशे स्क्वेअर फूट आहे, टू बी एच के आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे L I C colony Baldwa नगरच्या लोकेशनमध्ये आठशे स्क्वेअर फुटामध्ये टू बी एच के बांधकाम असलेलं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. एकावन्न लाख रुपये रेट आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. दोन रोड आहेत विशेष म्हणजे, आणि लातूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. त्या ठिकाणी लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. जवळपास तुम्हाला तीस ते पस्तीस लाख, चाळीस लाखापर्यंत लोन तुम्हाला त्या रो हाऊसवरती होऊ शकतं. ज्यांच्याकडे दहा बारा लाख रुपये बजेट असेल त्यांना आणि उर्वरित लोन करून पाहिजे असेल तर त्या त्यांच्यासाठी देखील चांगली संधी आहे. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की प्रॉपर्टी गेल्यानंतर बरेच जणांचे फोन येतात. त्यामुळे आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला साईट व्हिजिट करण्यात येईल. या बाजूला बघू शकताय एक हॉल, किचन, बेड आहे, कॉमन बाथरूम आहे. या ठिकाणची मास्टर बेडरूम आहे, ते वापर मास्टर बेडरूमचा कमी करतायत. समोरच्या बाजूला बघू शकता या ठिकाणी किचन रूम आहे. एकावन्न लाख रुपये किंमत आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकर संपर्क करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला बघू शकताय या ठिकाणी.